सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. अस्सलाम वालेकुम. मी मीना शेख. Divya Sandesh या आमच्या यूट्यूब वाहिनीवर आज मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहे. आजचा जो आपला भाग आहे त्याच्यात आपण सुरुवात करणार आहोत इस्लामिक बोधकथा या सिरीजचा. जसं की त्याच्या टायटलहून आपल्याला लक्षात आलं असेलच की याच्यामध्ये ज्या बोधकथा आहेत त्या सत्य घटना आहेत. त्या आहेत आदरणीय प्रेषित मोहम्मद आणि त्यांचे आय अनुयायी यांच्या आयुष्यातील. काय होतं ना, कधी कधी एखादा छोटासा प्रसंग देखील आपल्या आयुष्यात मोठमोठे बदल घडवायस कारणीभूत ठरतो. म्हणजे एखादा मोठा संदेश आपल्याला एका छोट्याशा कृतीतून सुद्धा मिळू शकतो आणि मग असे प्रसंग आपल्याला जीव आपल्या जीवनाला कलाटणी देणारे ठरतात. तर असे काही प्रसंग मी आपणासमोर घेऊन आले आहे. तर आपण सुरुवात करूया. इस्लामिक बोधकथा या सिरीजमधील आपली आजची पहिली कथा आहे, ज्याचं नाव आहे प्रेषित आणि आंबट द्राक्ष. एकदा काय झाले, एक शेतकरी खूप प्रेमाने प्रेषितांसाठी त्याच्या शेतातील नवीन नवीन आलेली द्राक्ष घेऊन आला आणि ते तबक त्यांनी प्रेषितांच्या समोर ठेवले आणि त्यांना खाण्याची विनंती केली. प्रेषितांनी खूप मोठ्या प्रेमाने त्याचा स्वीकार केला. त्या तबकातील एक द्राक्ष उचलले आणि तोंडात टाकले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य तरळले आणि मग एक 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 करत प्रेषितांनी ती सगळी द्राक्षे खाऊन संपवली. आता झालं काय की समोर जे अनुयायी बसले होते त्यांचे, त्यांच्यासाठी ही खूप कुतूहलाची गोष्ट होती. कारण प्रेषितांचा हा स्वभाव नव्हताच मुळी ना की एकटं सगळं गोष्ट खाणे, कुणालाही त्याच्यामध्ये सहभागी ना करून घेणे, हा त्याच्या स्व त्यांच्या स्वभावाच्या विरुद्ध होते ना. मग जेव्हा सर्व द्राक्षे संपली तेव्हा तो शेतकरी खूप आनंदाने घरी परतला. मग जेव्हा अनुयायांनी विचारले प्रेषितांना की ही या कृतीमागची आमची उत्कंठा आहे, तर तेव्हा प्रेषितांनी जे उत्तर दिले ते खूप विचार करायला लावणाऱ्यासारखे उत्तर होते. की प्रेषित म्हणाले की तो जो शेतकरी, जो गरीब शेतकरी जो आला होता, तो खूप प्रेमाने माझ्यासाठी ते भेट म्हणून त्याने ती द्राक्ष आणली होती आणि जेव्हा मी त्यातलं पहिलं द्राक्ष तोंडात टाकलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं की ते द्राक्ष खूप आंबट आहेत. आता जर ही द्राक्ष मी जर तुम्हाला सर्वांना वाटली असती तर तुम्ही काय केलं असतं? एक तर ते खाऊन तोंड वा वेडंवाकडं केलं असतं किंवा त्याला स्पष्टपणे सांगितलं असतं की बाबा ही द्राक्ष खूप आंबट आहेत म्हणून. आणि मग तो जो इतका आनंदाने त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो पूर्ण नाहीसा झाला असता ना, त्याला खूप नाराज झाला असता तो. आणि मला तसं होऊन द्यायचं नव्हतं, मला त्याच्या चेहऱ्यावरचा निरागस आनंद तसाच ठेवायचा होता. म्हणून मी त्याला काहीही न बोलता ती द्राक्ष सगळी एकट्यानेच संपवली. तर आता आपल्या लक्षात आले की एखाद्याला मोठा असीम आनंद प्राप्त करून देण्यासाठी प्रेषितांनी स्वतः दुःख भोगले, हे त्यांच्या कृतीतून आपल्याला बोध मिळाला. धन्यवाद.